हा आहे कोकणात आणला कलमी आंबा. किती मोहर लागलाय पहा. केसर केसर जातीचा आंबा आहे सर्व. हे पहा, छोट्या याला पण किती सर्व सर्व झाडांना खूप मोहर लागलेला आहे. आणि जर झाडं पाहिली तुम्ही तर जवळजवळ पहा, माझ्या उंचीचं झाड आहे. केसर आहे, टोटल केसर, कोकणातून आणलेला केसर आंबा. ती पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीवर ही सर्व झाडं भिजतात. हे आहे जांभळाचं, हे जांभळाचं झाड आहे.